नमस्कार, मी Dr. Gouri Bachal माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला एका होमिओपॅथिक औषधाची माहिती देणार आहे. हे औषध जेल स्वरूपात आहे. ते तुम्हाला स्किनवर अप्लाय करायचं आहे. कधी? ज्यावेळेस तुम्हाला स्किनवर मस्सा असतो किंवा तुम्हाला ट्युबरकल असते, म्हणजे एखादा घट्ट गाठीसारखा भाग असतो की जो ट्युबरकल म्हणून डायग्नोसिस केलेला आहे अशावर, तसेच ज्यावेळेस घट्टे पडणे अशी स्थिती असते, म्हणजे पायाला किंवा पायाच्या जो तळवा असतो त्याच्या वरच्या साईडला किंवा खालच्या साईडला हे जेव्हा घट्टे पडले जातात तर या सर्वांच्यावर हे तुम्हाला होमिओपॅथिक जेल अप्लाय करायचं आहे. या जेलची संपूर्ण माहिती जाणून घ्या. या होमिओपॅथिक जेलचं नाव आहे थुजा जेल, की जे कॉर्न्स, ट्युबरकल आणि Warts या तिन्हीसाठी यांचा वापर होत असतो. आता कॉर्न्स कसे असतात तुम्हाला या ठिकाणी इमेज दाखवते, त्याच्यामध्ये लक्षात येईल तुम्हाला की कॉर्न म्हणजे नक्की काय, त्याला घट्टे असं म्हणतात. मग हे जे घट्टे असतात ना, हे तुम्हाला तळव्याच्या खाली किंवा वरच्या साईडला किंवा जे आपली पायाची बोटं असतात त्याच्यावर सुद्धा दिसून येतात व त्यामध्ये एक प्रकारचा टेंडरनेस असतो. काही ठिकाणी त्यावेळी तिथं खाज येत असते. तर या सगळ्या ह्यांच्यावर हे जे थुजा जेल ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन कराल तेव्हा हे जे कॉर्न आहेत हे भरून येण्यास चालू होतील. दुसरा जो आहे तो म्हणजे ट्युबॅरकल. आता ट्युबॅरकलमध्ये सुद्धा स्किनवर एक प्रकारचा घट्ट एक टेंडर टाईप तुम्हाला गाठ आल्यासारखी दिसते. तर ही जी गाठ असते या गाठीवर हे तुम्हाला थुजा जेल सकाळ संध्याकाळ लावायचं आहे. त्यानंतर या गाठीची साईज आहे ती हळूहळू कमी होईल. आणि तिसरं म्हणजे Warts. Warts म्हणजे मस्सा, हे सर्वांनाच माहिती आहेत की जे हे मस्से असतात ते तुम्हाला या गळ्याच्या ठिकाणी, मानेच्या ठिकाणी, बॅक साईडला, तसेच चेहऱ्यावर किंवा स्किनवर कुठेही ते आढळून येतात. म्हणजे त्यांना कसं प्रॉपर एक लोकेशन नाही, ते कुठेही आढळून येतात. आणि हे जे मस्से असतात याच्यावर ज्यावेळेस तुम्ही हे थुजा जेल लावाल तेव्हा हे जे मस्से हळूहळू श्रिंक होतात, म्हणजे ते बारीक त्यांची साईज होण्यास चालू होत असते. अशी ही जी थुजा जेल आहे ही तुम्हाला अतिशय उपयोगी पडणारी आहे. त्यामुळे जर मस्सा असेल तर नक्कीच तुम्ही या थुजा जेलचा वापर हा करू शकता. पुढे जाण्या अगोदर जर तुम्ही पहिल्यांदाच माझ्या या यूट्यूब चॅनलला व्हिजिट केलं असेल तर नक्की या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला हवी असलेली तुमच्या आरोग्यासंदर्भातली इन्फॉर्मेशन या चॅनलवर नेहमीच दिली जाते. त्यामुळे तुम्ही लगेचच या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. होमिओपॅथिक औषधं ही अतिशय सुरक्षित अशी औषधं असतात, त्यामुळे तुम्ही या औषधांचा अवलंब जरूर करू शकता. थुजा जेल ही सुद्धा अतिशय सेफ अशी जेल आहे की जी तुमच्या शरीरामध्ये असलेले हे जे फुटकॉर्न असतील, ट्युबरकल असेल किंवा हे मस्सा असतील, या सर्वांच्यावर ही अतिशय उत्कृष्टपणे काम करते. आता ही तुम्हाला कुठे मिळू शकते, तर ही तुम्हाला मेडिकलमध्ये, जे होमिओपॅथिक मेडिकल आहे अशा ठिकाणी तुम्हाला ही थुजा जेल नक्की मिळेल. साधारणपणे याची MRP ही 75 रुपीज आहे.
ही जी थुजा जेल आहे ही तुम्हाला सकाळ व संध्याकाळ याचं ॲप्लिकेशन ज्या ठिकाणी तुम्हाला मस्सा, ट्युबरकल किंवा हे जे फुटकॉर्न आहेत अशा ठिकाणी करायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या थुजा जेलची आपण थोडक्यात माहिती घेतलेली आहे. पुन्हा अशाच एका नवीन उपयुक्त माहिती घेऊन आपण नक्की भेटूयात.